निवडणुका आल्या की राजकीय पक्षांमध्ये एकमेकांना अडचणीत आणण्याचा कार्यक्रम अगदी वेगानं रंगतो. सध्या स्थानिकच्या निवडणुकांच्या तोंडावर अर्थातच महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती स्थिती आहे आणि त्यातच आता ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजप विरोधात कंबर कसली आहे. झालंय असं की ठाकरेंच्या पुण्यातील शिलेदारांनी आता त्यांच्या हाती म्हणजे ठाकरेंच्या हाती भाजपची एक सिक्रेट फाईल दिली आहे आणि या फाईलमध्ये भाजप आणि त्यांच्या नेत्यांच्या गडबड गोंधळाची अगदी खडानखडा माहिती असल्याचं म्हटलं जात आहे. vasant more ठाकरेंच्या हाती ही कोणती सिक्रेट फाईल दिली, यात नेमकं काय सिक्रेट आहे आणि यातून काही मोठं बाहेर येणार आहे का, सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांच्या रणनीतीची फाईल आता पुण्यातील पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या Uddhav Thackeray यांना सुपूर्द केली आहे. दोन दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये महायुतीतील काही स्थानिक नेत्यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यासोबतच मुंबईमध्ये आगामी निवडणुकींच्या दृष्टीनं काय करायचं या संदर्भातली बैठक सुद्धा संपन्न झाली. आता या बैठकीनंतर पुण्यातील शिवसेनेचे नेते vasant more आणि शहर प्रमुख गजानन थरकुडे आणि संजय मोरेंनी ठाकरेंच्या हाती ही भाजप संदर्भातली सिक्रेट फाईल सुपूर्द केली आहे. पण ठाकरेंकडे देण्यात आलेल्या या सिक्रेट फाईलमध्ये नेमकं काय आहे, तर असं सांगितलं जातंय की ठाकरेंच्या सेनेच्या नेत्यांकडून गेल्या पाच वर्षांमध्ये भाजपकडून करण्यात आलेल्या विकास कामांचा आणि त्यामध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचाराचा पाढा वाचण्यात आलाय. या सगळ्याची रीतसर आकडेवारी सुद्धा या फाईलमध्ये मांडण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता ठाकरेंची सेना भाजपला अडचणीत आणण्याच्या पूर्ण तयारीत असल्याचं म्हटलं जातंय. या फाईलमध्ये भाजपच्या कथित भ्रष्टाचारासह केलेल्या गलथान कारभाराची अनेक प्रकरणं मांडण्यात आल्याचं सांगण्यात येते आणि या सर्व प्रकरणांचा भांडाफोड हा Uddhav Thackeray ंच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये करण्याचं नियोजन सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलंय. इतकंच नव्हे, यासाठी Uddhav Thackeray हे स्वतः पुणे दौऱ्यावर येणार असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे भाजपला अडचणीत आणण्यासाठी vasant more दिलेली ही फाईल आणि त्यासाठी आता त्यावर त्याचा फायनल जो काही एक भांडाफोड आहे तो करण्यासाठी Uddhav Thackeray यांचा पुणे दौरा असं साधारणतः हे चित्र दिसतं. vasant more सांगतात की भाजपने मागील निवडणुकीत कोणकोणती आश्वासनं आपल्या वचननाम्यामध्ये दिली होती आणि किती आश्वासनं पूर्ण करण्यात आली याबाबतची आकडेवारी या फाईल्सच्या माध्यमातून ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. भाजपने मागील पाच वर्षांमध्ये पुणेकरांची कशा पद्धतीने फसवणूक केली याबाबतचा संपूर्ण लेखाजोगा या फाईलमध्ये असल्याचं vasant मोरेंकडून आता सांगण्यात येते. दरम्यान vasant more नेमकं कोणत्या ठराविक कथित घोटाळ्यांविषयी किंवा कोणत्या ठराविक कथित भ्रष्टाचाराविषयी बोलतायत हे अद्यापही समोर आलेलं नाहीये, पण Uddhav Thackeray यांच्या पुणे दौऱ्यामध्ये त्याबद्दलची स्पष्टता होईल असं आता समजतंय.
मनपा निवडणुका बघा पा फार आता जवळ आल्या आहेत आणि या जितक्या प्रतिष्ठेच्या तितक्याच तुळशीच्याही बनल्या आहेत. त्या अनुषंगानं ठाकरेंची सेना आता ऍक्शन मोडमध्ये आलेली दिसून येते आणि या सिक्रेट फाईल्समधून नेमक्या कोणत्या सिक्रेट्स बाहेर येतात आणि नेमकं खरंच भाजप यामुळे अडचणीत सापडतं का, हे सगळं येणारा काळच ठरवणार आहे. दरम्यान आजपासून राज्याचं विधिमंडळ हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होत आहे आणि यामध्ये सुद्धा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुढील पाच ते सहा दिवस या अधिवेशनामध्ये नेमकं काय काय घडतं, नेमकं काय मुद्दे मांडले जातात आणि तिथलं अधिवेशन हे कशा पद्धतीनं रंगतंय स्थानिकच्या तोंडावर, आता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी आमचे दोन सहकारी नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण अधिवेशनाच्या सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुम्हाला वसंत मोरेंच्या या कृतीविषयी काय वाटतं आणि आजपासून सुरू होणाऱ्या विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.